नाना, हा, आमचे नाना अंकुश ठाकूर यांची आज इथे दत्त जयंती आहे आज आणि दत्तांचा मला वाटते तयारी सर्व चालू आहे. नाना, काय तयारी?
सगळी तयारी
व्यवस्थित झाली ना? आता पूजा किती चालू आहे?
पुन्हा आता 1 वाजता पूजा चालू होईल.
1 वाजता पूजा आणि मग दत्त जन्माचं कधी
नंतर 6 वाजता, 4 वाजता कीर्तन चालू होईल.
6 वाजता कीर्तन वगैरे.
कीर्तन चालू 4 वाजता होईल.
4 वाजता कीर्तन, नंतर मग?
नंतर 7 वाजता लगेच भजन चालू होईल.
भजन चालू होईल. आणि महाप्रसाद वगैरे इथे जोरात असतो इथे.
महाप्रसाद 7 वाजता होईल, चालू.
भरपूर आमच्या इथे लोक येतात आमच्या नानाच्या इथे.
आपला कुटुंब तसा आहे, परिवार आहे, ठाकूर परिवार.
नाही, खूप खूप हजार, जवळजवळ 1000-2000 लोक आज येणार आहेत इकडे आमच्या दत्ताजींसाठी. चला मग तयारी लागा पुढच्या.
हा, तयार.
चलो, धन्यवाद. पूजेची आमची तयारी चालू आहे इकडे. प्रगती आमची आणि आदिती.
आम्ही दुर्वा काय?
काय करता?
Bell bell.
अच्छा, सर्व पूजेची इकडे तयारी चालू आहे. तात्या, नमस्कार.
हो, नमस्कार.
बरे आहेत ना?
हो, बरं आहे, बरं आहे. तुम्ही?
पूजेची तयारी चालू आहे आमच्या इथे. आमचे नाना आहेत आणि आत्या आमची दर्शन घेतात. इकडे प्रगती पूजेची तयारी करते. हाय प्रगती. आणि हे पूजेचे आमचे मानकरी आहेत, पूजेवर बसणार आहे. समाधान. जेवणाची तयारी चालू आहे. वांग्यांची कटिंग चालू आहे बघा. आमच्या दत्ताजींचं संध्याकाळचं जेवण आहे आणि वांगी कटिंग चालली तिथे. मॅनेजर इकडे बसला आहे मॅनेजर. हे आमचे आचार्य आहेत, आमचे मामा आचार्य तिथे जेवण बनवून आलेत खास. इकडे आमचे सगळे जेवणाची तयारी चालू आहे. बोलले काय, बरे आहेत ना?
ठिकाणी अवतीर्ण होत असतो विश्वाला तारण्याकरता. अर्थातच हा दत्त अवतार जो आहे हा विश्वाला तारण्याकरता सद्गुरूच्या अवतारामध्ये आले. हा दत्तात्रयाचा अवतार म्हणजे गुरु अवतार आपण मानत असतो. दत्तात्रयाला आपण आपल्या जीवनामध्ये गुरु मानत असतो.
आणि नीट लक्षात ठेवा, सद्गुरू हा प्रत्येकाच्या जीवन, त्याच्या जीवनात गुरु नाही त्याचं जीवन व्यर्थ आहे मायबाप. जशी कुत्री मांजरं जन्माला येऊन मरून जातात, तसे ज्याच्या जीवनात गुरु नाही ती लोक देखील मरून जातात, पण त्यांचं जीवन पूर्णत्वाला जात नाही. म्हणून दत्त अवतार हा सद्गुरू अवतार म्हणून मानला जातो आणि तो आपल्या जीवनातला गुरु म्हणून आपण जर स्वीकारला तर आपल्या जीवनाची नौका ही पार झाल्याशिवाय राहणार नाही. दत्तात्रयांच्या अवताराची कथा पाहू आणि आपण या ठिकाणी आपली सेवा संपवू. अत्रीची अनुसयाच्या पोटी दत्तात्रयाने जन्म घेतला. कसा जन्म घेतला, काय झालं माहितीये का? आता दरवर्षी आपण कथा ऐकता, पण भगवंताचा जन्म करायचा म्हटल्यानंतर कथा ही केलीच पाहिजे. म्हणून पुनश्च एकदा ऐका, का भगवंताने अवतीर्ण धारण केला दत्तात्रयाच्या रूपामध्ये? कारण असं घडलं, अत्रीची अनुसया ही फार महान पतिव्रता होती. पतिव्रता म्हणजे पतीची या मता अनुसरुणी पतिव्रता अनाईसे भेटे आकाश ठिकाणी जे स्थिर राहत नाही असे नारद मुनी आले, इथे कैलासावरती आले. आल्यानंतर भगवान शंकरांना भेटले. पाया पाय घेऊन टाका, करा क्षमा अपराध महाराज. नक्षत्र रोहिणी शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी हे पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली विठाला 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 विठाला.
ज्ञानेश्वर
दत्तात्रय अवतारा जो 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 रे, कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रिमुनीचे घरी सत्वरू आले, नवला परी पवनीला धुरी जो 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 रे, सुकुमारा दत्तात्रय अवतारा जो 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 रे, प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी पुत्रत्वा पाहुनी हर्ष झालासे, त्रिभुवनी राय ऋषी मुनीचे सरणी जो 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 रे, सुकुमारा दत्तात्रय अवतारा जो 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 रे, पालक बांधविला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला, अविनाशी अनुसुयेचे खुशी जो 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 रे, सुकुमारा दत्तात्रय अवतारा जो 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 रे, षटदश नामा आधार दत्तात्रय अवतार कृष्णदासासी सुखनोर आनंद होतो फार जो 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 रे.
सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाला जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाला जो जो रे. सुख करता दुखहर्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना सुंदर मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना सुंदर मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, तोरण सोंड वक्रतुंड त्रिनयना, आज रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना सुंदर मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नेती शब्द नयाळू म्हणा, सुरवर मुनिजन योगी समाधानी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, भाग्याची कैचे कळे ही महात्मा, पराही परतली त्यात कैसा हेता, जन्म मरणाचा फुटलासी अंत. जय देव हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा ठाकळा, साष्टांगे नमुनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. श्री गुरुदत्ता आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. गगन उच्छेदा राणी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमान, तुमचे प्रसादे लाभे कृतांता. जय देव जय देव.
हॅलो हॅलो, या ठिकाणी आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती असेल, परिसरातून आलेली सगळे भक्तभाविक मंडळी तसेच ग्रामस्थ मंडळी आपणास विनंती असेल. या ठिकाणी श्री अंकुश अंतू ठाकूर, अध्यक्ष, दत्तकृपा चॅरिटेबल ट्रस्ट, या सर्व मंडळीच्या वतीने आपल्याला विनंती आहे की आपण कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये. त्याचबरोबर या ठिकाणी बरीचशी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा शब्दसुमनांनी आणि तसेच स्वागत करतो. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद.
सेजल. बाप आणि लेक कशी बसली बघा एकदम. इकडे बघ. आल्यावर मस्त मजा असतं. लाडू, गुलाबजाम, सॉरी जिलेबी, गुलाबजाम खाल्ला?
लाडू, खाल्लं.
खाल्लंच पण. हे बघा, शेवटचा हा माणूस जेवतोय आणि याला मस्त सगळा स्वीट भेटलेला आहे.
त्याचा लागेना अंत, स्वप्नात आले.
माहेर पंढरी माझे माहेर, माझे माहेर पंढरी. बापणे आई, बापणे आई, बापणे आई माझी माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, शरण. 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 गरे सारे ग प ध ध प ग प ध प ग रे ग रे सा रे ध ध सा रे ग रे ध सा ग रे सा रे ग प ध प ग प ध सा ध प ग प ध सा ग प ध सा ध रे ध रे ध ग ध प ग प ध सा ध प ग प ध ध प ग रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा रे ग रे सा रे ग प ग प ग रे सा रे ग प ध प ध प ग प ध ध ध ध ध ध ध प प ग ग रे सा ध ध प प ग ग रे सा ध ध प प एका जनार्दनी शरण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे
एक मिनिट येतो का?
पांडुरंगा ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर, निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. विठ्ठला. जगम. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. भावे
नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने.
व्हावे पावन गुरुभक्ती.
साई तेरे शिरडी में मैं आया तेरी चौखट पे. मेरे बाबा साई बाबा,
साई बाबा मेरे बाबा, साई बाबा मेरे बाबा. पानी में तू दीप जलाया, पानी में तू दीप जलाया,
पानी में तू दीप जला,
ऐसा जलवा तूने दिखाया. प्यार से बोलो साई बाबा, प्यार से बोलो साई. शिर्डी बाबा. उभी है नदीच्या काठाला, आई ग, उभी है नदीच्या काठाला. लकबाय पुत्र जर भेटीला, लकबाय पुत्र जर भेटीला, लकबाय पुत्र जर भेटीला. बांगड्याची माळ, लिंबावाणी डोळे, बांगड्याची माळ, लिंबावाणी डोळे, उभी हाय नदीच्या काठाला, उभी हाय नदीच्या काठाला.
लकबाय पुत्र.